रविवारचा व्रत हा भगवान सूर्यदेवांना समर्पित आहे. सूर्यदेवांना प्रत्यक्ष देवता मानले जाते, कारण ते दररोज सर्वांना प्रत्यक्ष दिसतात आणि संपूर्ण सृष्टीला जीवन देतात. या दिवशी व्रत केल्याने मनुष्य आपल्या अहंकाराचा, क्रोधाचा आणि आळशीपणाचा त्याग करून सूर्याप्रमाणे तेजस्वी, शुद्ध आणि ऊर्जावान होण्याचा प्रयत्न करतो. जो भक्त श्रद्धेने सूर्यदेवांची कथा ऐकतो, त्याच्या जीवनातील अंधकार आपोआप प्रकाशात परिवर्तित होतो. तुम्हाला माहीत आहे का की संपूर्ण सृष्टीला उजळवणाऱ्या सूर्याचा जन्म कसा झाला होता? एक असे रहस्य जे हजारो वर्षांपासून वेदांमध्ये दडलेले आहे. आज आपण सूर्यदेवांच्या रहस्यमय उत्पत्तीची अशी कथा ऐकणार आहोत जी ऐकून तुम्हीही अचंबित व्हाल. नमस्कार प्रिय दर्शकांनो, एकदा पुन्हा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. प्रिय दर्शकांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक नवी कथा, एक नवा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आजची कथा अत्यंत ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी आहे. कथा सुरू करण्यापूर्वी तुमच्याकडे एक नम्र विनंती आहे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की अर्धवट सोडलेली कथा दुःख आणि पापाचे कारण ठरते. आणि हो, माझ्या या मेहनतीला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, कोणताही विलंब न करता सुरू करूया आजची प्रेरणादायी कथा. तो काळ असा होता जेव्हा अस्तित्वाला कोणतेही नाव नव्हते, जेव्हा काळाला कोणताही अर्थ नव्हता, जेव्हा ना आकाश होते ना पृथ्वी होती. त्या अनंत शून्यात फक्त अंधार होता. गहिरे, अभेद्य, सर्वत्र पसरलेले अंधाराचे साम्राज्य. तो असा काळ होता जेव्हा स्वतः ब्रह्मांडही आपल्या आधिरोपात विचरत होते, अव्यक्त, अदृश्य. त्या महाशून्यात एके दिवशी अचानक एक स्पंदन निर्माण झाले, अनंत शक्तीचे प्राकट्य झाले आणि परंपरेनुसार स्वयं ब्रह्मदेव आपल्या स्वरूपात प्रकट झाले. तो महाशून्य आता केवळ शून्य राहिला नव्हता, त्यामध्ये पडले होते सृष्टीचे आदिबीज. त्या बीजापासून प्रस्फुटित झाले एक दिव्य कमळ, ज्याच्या सुवर्ण कांतीने संपूर्ण अंधार नाहीसा झाला. त्या कमळाच्या मध्यभागी विराजमान झाले कमलयोनी ब्रह्मदेव, सृष्टीचे आदिस्रष्टे. आपल्या चारही बाजूंनी अंधाराने वेढलेले पाहून ब्रह्मदेव विचलित झाले. त्यांनी आपले स्वरूप प्रकाशित केले, परंतु त्यांचा प्रकाश त्या अनंत अंधाराला भेदू शकत नव्हता. तेव्हा त्यांच्या मुखातून अनायासेच प्रथम शब्द निघाला, ओम. ओम हा केवळ एक शब्द नव्हता, तो प्रकाशाचा प्रखर तेज स्वरूप होता. तो सूक्ष्म ऊर्जेचे मूर्त रूप होता. मी सर्वांचा आदिस्रोत आहे, मीच अंत आहे, माझ्यामध्ये सृष्टीचे बीज निहित आहे.
परंतु या अंधकारात माझी सृष्टी कशी विकसित होईल, असा विचार ब्रह्मदेवांच्या मनात आला आणि त्यांच्या याच विचारातून एक अद्भुत घटना घडली.
ब्रह्मदेवांनी उच्चारलेला ओंकाराचा नाद क्षणार्धातच एक तेजस्वी ज्योतिपुंजात परिवर्तित झाला. त्या प्रकाशपुंजातून एक दिव्य आकृती प्रकट झाली, तेजस्वी, दीप्तिमान, सुवर्णकांतीने झळकणारी. ती दिव्य आकृती ब्रह्मदेवांच्या भोवती प्रदक्षिणा घालू लागली आणि जशी जशी ती परिक्रमा करीत गेली तसा तसा अंधकार मागे सरकत गेला. हेच होते सूर्याचे आदिरूप, अंधकाराचा प्रथम विरोध करणारे, प्रकाशाचे प्रथम स्रोत. ब्रह्मदेव आनंदित होऊन म्हणाले, तुझ्या प्रकाशामुळेच माझ्या सृष्टीचा विस्तार होईल. तू प्रकाशाचा अधिष्ठाता आहेस, तू जीवनाचा वाहक आहेस. आजपासून तुझे नाव आदित्य असेल, जो आदी आहे, जो अनादी आहे. त्या ज्योतिर्मय पुरुषाने नम्र होऊन मस्तक झुकवले आणि म्हणाला, मी तुमचा सेवक आहे प्रभू. तुमच्या आज्ञेचे पालन करणे हेच माझे कर्तव्य आहे. त्यानंतर ब्रह्मदेवांनी सूर्याच्या तेजाचे तीन भाग केले. पहिल्या भागातून अग्नीची उत्पत्ती झाली, दुसऱ्या भागातून विद्युत शक्ती निर्माण झाली आणि तिसऱ्या भागातून उष्णतेचा जन्म झाला. या तीन अग्निस्वरूप शक्तींमधूनच पुढे संपूर्ण सृष्टीचा विस्तार झाला. सूर्याच्या प्रकाशाने उजळून निघाल्यानंतर ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्मितीचा प्रारंभ केला. अशा प्रकारे अंधकाराच्या गर्भातून प्रकाशाचा जन्म झाला, ज्याला आपण आज सूर्याच्या रूपात ओळखतो. जसा जसा सृष्टीचा विस्तार होत गेला तसा ब्रह्मदेवांचा मानसपुत्र मरीची याचा जन्म झाला. मरीची ऋषींचे पुत्र म्हणजे महर्षी कश्यप, ज्यांचे तप आणि तेज अद्वितीय होते. महर्षी कश्यपांचा विवाह प्रजापती दक्ष यांच्या 13 कन्यांशी झाला, ज्यांमध्ये अदिती आणि दिती प्रमुख होत्या. अदिती देवमाता म्हणून ओळखली जाऊ लागली, तर दिती असुर माता म्हणून प्रसिद्ध झाली. एकदा देव आणि असुर यांच्यात भयंकर युद्ध झाले. या युद्धामध्ये असुरांनी देवतांना पराभूत केले आणि त्यांना स्वर्गातून हाकलून दिले. देवतांची ही दुर्दशा पाहून माता अदितीचे हृदय वेदनेने भरून आले. अदितीने आपल्या पतीला म्हणजे महर्षी कश्यपांना म्हणाले, स्वामी, आपले पुत्र देव आज अनाथांसारखे इकडे तिकडे भटकत आहेत. त्यांना त्यांचे स्वर्ग सिंहासन परत मिळवून देण्यासाठी कृपया काहीतरी उपाय करा. कश्यप म्हणाले, देवी, यासाठी एकच उपाय आहे. तुला कठोर तपश्चर्या करावी लागेल. जर परमात्मा प्रसन्न झाले तर ते नक्कीच आपल्या पुत्रांना सहाय्य करतील.
मग अदितीने भगवान विष्णूंची उपासना सुरू केली. त्या निराहार राहून एका पायावर उभी राहून दिवसरात्र विष्णूंचे ध्यान करू लागल्या. त्यांच्या अखंड तपश्चर्येने प्रसन्न होऊन एके दिवशी भगवान विष्णू प्रकट झाले. ते म्हणाले, माता अदिती, तुझ्या तपश्चर्येने मी अत्यंत प्रसन्न आहे. तू इच्छित वरदान माग. अदितीने अत्यंत नम्रतेने उत्तर दिले, प्रभू, माझ्या पुत्रांना त्यांचे स्वर्गराज्य परत मिळू द्या. त्यांना पुन्हा त्यांचे अधिकार प्राप्त होऊ द्या. भगवान विष्णू मंद हास्य करून म्हणाले, देवी, मी स्वतः तुझ्या पुत्राच्या रूपात जन्म घेईन आणि असुरांचा नाश करीन. तू निश्चिंत रहा. अदितीने कृतज्ञतेने भगवान विष्णूंना प्रणाम केला आणि त्या आपल्या आश्रमात परतल्या. काही काळानंतर अदितीने गर्भधारणा केली. तो गर्भकाळ अत्यंत विलक्षण होता. संपूर्ण आश्रम दिव्य प्रकाशाने उजळून निघत असे. जणू सूर्यच पृथ्वीवर अवतरला आहे असे भासत होते. परंतु जसा जसा काळ पुढे सरकत गेला तसा गर्भातील शिशूचा तेज असह्य होत चालला होता. ते तेज धारण करणे अदितीसाठी अत्यंत कठीण झाले. त्यांचे शरीर त्या प्रखर तेजाला सहन करू शकत नव्हते. अखेर व्याकुळ होऊन अदितीने आपल्या पतीला सांगितले, स्वामी, माझ्या गर्भातील शिशूचे तेज माझे शरीर जाळत आहे. हे सहन करणे माझ्यासाठी अशक्य झाले आहे. महर्षी कश्यप ध्यानस्थ झाले आणि त्यांना संपूर्ण सत्याचे दर्शन झाले. ते म्हणाले, देवी, तुझ्या गर्भात स्वयं सूर्य तेज विराजमान आहे. हा ब्रह्मदेवांनी निर्माण केलेल्या आदी सूर्याचाच अंश आहे, जो आता मानवी रूप धारण करण्यासाठी सिद्ध होत आहे. हे ऐकून अदिती अधिकच व्याकुळ झाली. तेव्हा कश्यपांनी तिला धीर देत सांगितले, भिऊ नकोस देवी, मी मंत्रशक्तीने तुझ्या गर्भातील तेज काही अंशी कमी करतो, म्हणजे तुला सुख मिळेल. महर्षी कश्यपांनी मंत्रोच्चार केला आणि आपल्या योगशक्तीने अदितीच्या गर्भाचे दोन भाग केले. एका भागात शिशु राहिला आणि दुसऱ्या भागात त्याची बहुतेक तेजस्विता समाविष्ट झाली. योग्य वेळ येताच अदितीने एक तेजस्वी पुत्राला जन्म दिला, ज्याचे शरीर सुवर्णप्रभेने झळकत होते. तो जन्माला येताच सर्वत्र प्रकाशच प्रकाश पसरला. आकाशात देवदुंदुभींचा नाद घुमू लागला आणि देवतांनी पुष्पवृष्टी केली. परंतु जन्माच्या क्षणी एक विलक्षण घटना घडली. बालक जसा अदितीच्या गर्भातून बाहेर आला तसाच गर्भभाग अदितीच्या उदरातच राहिला. तो गर्भभाग ज्यामध्ये बालकाचे बहुतेक तेज समाविष्ट होते. महर्षी कश्यपांनी आपल्या दिव्य दृष्टीने जाणले की ही एक अत्यंत विलक्षण अवस्था आहे. त्यांनी प्रसूतीची प्रक्रिया पूर्ण केली आणि त्या अर्धगर्भालाही बाहेर काढले. अशा प्रकारे अदितीच्या गर्भातून दोन स्वतंत्र स्वरूपांची उत्पत्ती झाली, एक सजीव बालक आणि एक तेजस्वी अंड.
अर्धगर्भातून जन्म झाल्यामुळे त्या बालकाला मार्तंड असे नाव पडले. त्यातील बहुतांशी तेज त्या अंडात समाविष्ट होते, जे नंतर आकाशात प्रतिष्ठापित करण्यात आले. मार्तंड म्हणजेच सूर्य आता आपल्या दुहेरी अस्तित्वासह पृथ्वीवर आणि आकाशात दोन्हीकडे विद्यमान झाले, एक मानवी रूपात आणि एक तेजस्वी गोळ्याच्या स्वरूपात. त्यांच्या जन्मानेच असुर भयभीत होऊन पळून गेले आणि देवतांना त्यांचे स्वर्गराज्य परत मिळाले. अशा प्रकारे देवमाता अदिती आणि महर्षी कश्यप यांचा पुत्र मार्तंड सूर्य यांचा जन्म झाला, ज्यांना विवस्वान या नावानेही ओळखले जाते. मार्तंड सूर्याचे तेज दिवसेंदिवस वाढू लागले. त्यांच्या शरीरातून निघणारी किरणा इतक्या प्रखर होत्या की कोणीही त्यांच्या जवळ जाण्याचे धैर्य करीत नव्हते. माता अदितीलाही त्यांच्या जवळ जाण्याची भीती वाटू लागली. सूर्यदेव या अवस्थेमुळे अत्यंत दुःखी झाले. ते एकाकीपणाने वेढले गेले. एके दिवशी कैलास पर्वतावरून भ्रमण करीत असताना महादेव शंकर तेथे आले, जिथे सूर्य तपस्येत लीन होते. शिवांचे लक्ष सूर्यातून निघणाऱ्या त्या अद्भुत प्रकाशाकडे गेले. हे कोण आहे ज्याचे तेज इतके असह्य आहे? असे म्हणून शिवांनी आपल्या तिसऱ्या नेत्राने पाहिले. तेव्हा त्यांना कळले की हा स्वतः सूर्यच आहे, जो आपल्या स्वतःच्या तेजाने त्रस्त झाला आहे. हे मार्तंड, तुला तुझ्या या तेजामुळे स्वतःलाच त्रास होत नाही का? शिवांनी विचारले. सूर्य म्हणाला, हे महादेव, मी माझ्याच तेजामुळे पीडित आहे. कोणीही माझ्याजवळ येत नाही. सर्वजण मला टाळतात. माझी मातासुद्धा मला स्पर्श करू शकत नाही. कृपया माझे तेज कमी करण्याचा काही उपाय सांगा. शिव करुणेने म्हणाले, मी तुझे तेज विभाजित करीन, जेणेकरून तुझे जीवन सुलभ होईल. असे म्हणून शिवांनी आपला त्रिशूल उचलला आणि मार्तंड सूर्याचे तीन भाग केले. पहिला भाग सूर्याच्या मानवी स्वरूपात राहिला, दुसरा भाग त्या अंड्यात सामावला जो आकाशात प्रतिष्ठापित होता, आणि तिसरा भाग पृथ्वीवर अग्निरूपाने स्थिरावला. आता तू आपल्या मानवी स्वरूपात सामान्य जीवन जगू शकशील, असे शिव म्हणाले. आकाशात प्रतिष्ठित अंड संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाश देईल आणि अग्निरूपाने तू पृथ्वीवर यज्ञांद्वारे मानवजातीची सेवा करशील. सूर्याने कृतज्ञतेने महादेवांना नमन केले. आता त्यांचे तेज इतके सहनशील झाले होते की लोक त्यांच्या जवळ येऊ शकत होते. माता अदिती सर्वात आधी धावत आपल्या पुत्राजवळ आली आणि त्याला हृदयाशी धरले.
शिवांनी विभाजित केलेल्या त्या दिव्य अंडातून पुन्हा एक अद्भुत घटना घडली. त्या अंडातून एक प्रकाशपुंज बाहेर पडला आणि साकार होऊन एका मनोहर युवकाच्या रूपात प्रकट झाला. तो अत्यंत देखणा होता. त्याच्या शरीरातून प्रकाशकिरण प्रसारित होत होते. हा होता विवस्वान सूर्याचा प्रतिरूप, जो पुढे आकाशात स्वर्णिम रथावर आरूढ होऊन संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाश देऊ लागला. आकाशात प्रतिष्ठित सूर्य आणि पृथ्वीवर विचरण करणारा मार्तंड हे दोघेही एकच होते. एकाच आत्म्याची दोन रूपे. मार्तंड सूर्य आता आपले जीवन सामान्य स्वरूपात जगू लागले, तर आकाशातील सूर्य आपल्या रथावरून नियमितपणे पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रवास करू लागले. यामुळेच दिवस आणि रात्रीचा अखंड चक्र चालू राहिले. हे विभाजनच सूर्याच्या अद्भुत आणि रहस्यमय उत्पत्तीचे एक अनोखे अंग होते, ज्यामुळे त्यांचे अस्तित्व दुहेरी झाले, एक दिव्य आणि एक मानवी. मार्तंड सूर्य आता युवावस्थेत प्रवेश करू लागले. देवी अदिती आणि ऋषी कश्यप त्यांच्या विवाहाविषयी विचार करू लागले. याच काळात देवशिल्पी विश्वकर्म्यांची कन्या संज्ञा, जिला सुमुगिया असेही म्हणत, आपल्या अद्भुत सौंदर्यामुळे आणि तेजस्वितेमुळे त्रैलोक्यात प्रसिद्ध होती. एके दिवशी देवर्षी नारद विश्वकर्म्यांच्या भवनात आले. विश्वकर्म्यांनी त्यांचा आतिथ्य केला आणि विचारले, हे देवर्षी, आपले आगमन आमच्यासाठी महान सौभाग्याचे आहे. कृपया आपल्या आगमनाचे कारण सांगाल का? नारदमुनी हसत म्हणाले, मी एक प्रस्ताव घेऊन आलो आहे. देवमाता अदिती आणि महर्षी कश्यप यांचा पुत्र सूर्यदेव यांच्यासाठी तुमची कन्या संज्ञा हिचा हात मागण्यासाठी आलो आहे. विश्वकर्म्यांच्या मनात द्विधा निर्माण झाली. त्यांना माहीत होते की सूर्याचे तेज अत्यंत प्रखर आहे, जरी शिवांनी ते विभाजित केले असले तरी. आपली कन्या ते तेज सहन करू शकेल का, हा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला. तरीही सूर्याशी नाते जोडणे हा मोठा सन्मान होता. विश्वकर्म्यांनी आपली कन्या संज्ञा बोलावून हा प्रस्ताव तिच्या समोर ठेवला. संज्ञेने सूर्याविषयी ऐकले होते. शुभ मुहूर्तावर मार्तंड सूर्य आणि संज्ञा यांचा विवाह भव्यतेने संपन्न झाला. सर्व देवता या विवाहात सहभागी झाले. अग्निदेवांनी विवाहवेदी सजवली. इंद्रांनी वधूच्या स्वागताची व्यवस्था केली. मरुद्गणांनी वाऱ्याचा संचार केला आणि अप्सरा नृत्य करू लागल्या. संज्ञा सूर्यासह आपल्या नव्या निवासस्थानी आली. तिच्यासाठी सर्व काही नवीन आणि अद्भुत होते.
सूर्य तिच्यावर अत्यंत प्रेम करीत आणि तिची सर्वतोपरी काळजी घेत. काळ पुढे सरकला आणि संज्ञेने तीन संततींना जन्म दिला. वैवस्वत मनु, यम आणि यमी ही जुळी संतती आणि अश्विनी कुमार. सूर्य आणि संज्ञेचे कुटुंब सुखी होते, परंतु हळूहळू एक समस्या उभी राहू लागली. विभाजनानंतरही सूर्याचे तेज अजूनही तीव्र होते. संज्ञेला त्यांच्यासोबत राहणे कठीण होत होते. त्यांचे तेज तिच्या डोळ्यांना दिपवीत असे. त्यांच्या बाहूंचा स्पर्श तिच्या शरीराला जळजळ निर्माण करी. ती दिवसेंदिवस अधिकच दुर्बल होत चालली होती. परंतु पतिप्रेमामुळे तिने कधीही तक्रार केली नाही. एके दिवशी संज्ञेने विचार केला की मी सूर्याचे तेज आता अधिक सहन करू शकत नाही, पण माझ्या पतीला मी दुःखीही करू इच्छित नाही. मग मी काय करू? तेव्हा तिने आपल्या छायेला स्वतःसारखेच रूप देऊन आपल्या जागी सूर्याजवळ ठेवण्याचा निर्णय घेतला. तिने आपल्या छायेला बोलावून सांगितले, तू माझ्यासारखीच आहेस. तुला पाहून सूर्यदेव कधीही ओळखू शकणार नाहीत की तू मी नाहीस. तू माझ्या जागी राहा आणि माझ्या मुलांची काळजी घे. मी माझ्या पित्याच्या घरी जाऊन तप करीन आणि स्वतःला या तेजाला सहन करण्यास समर्थ बनवीन. छायेने संज्ञेची आज्ञा मान्य केली आणि ती सूर्याची पत्नी म्हणून तेथे राहू लागली. संज्ञा तेथून निघून आपल्या पित्याच्या घरी गेली. अशा प्रकारे सूर्यदेव आणि संज्ञेच्या विवाहकथेने एक नवे वळण घेतले, ज्यात प्रेम आणि त्याग यांचा अद्भुत संगम होता. संज्ञा आपल्या पित्याजवळ विश्वकर्म्यांकडे पोहोचली आणि आपली व्यथा सांगितली. विश्वकर्म्यांनी तिला समजावले, मुली, तू आम्हाला आधी का सांगितले नाहीस? मी सूर्याचे तेज कमी करू शकतो. परंतु संज्ञा लज्जित होती आणि आपल्या निर्णयावर ठाम होती. ती पित्याच्या घरीही जास्त काळ राहू शकली नाही, कारण तिला भीती वाटत होती की सूर्य तिला शोधत तेथे येतील. तेव्हा तिने एक निर्णय घेतला. पिताजी, मी वनात जाऊन घोडीचे रूप धारण करून तपश्चर्या करीन. अशा प्रकारे सूर्य मला ओळखू शकणार नाहीत आणि मी माझी तपश्चर्या पूर्ण करू शकेन. असे म्हणून संज्ञा उत्तर दिशेकडे निघाली आणि तेथे पोहोचून घोडीचे रूप धारण करून कठोर तपश्चर्येत लीन झाली. इकडे सूर्याच्या राजभवनात छाया संज्ञेच्या रूपात राहू लागली. प्रारंभी तिने सर्व काही नीट पार पाडले आणि सूर्याला कोणताही संशय आला नाही. परंतु हळूहळू तिच्या वागण्यात बदल होऊ लागला. ती संज्ञेपासून जन्मलेल्या तीनही मुलांशी उद्धटपणे वागू लागली आणि स्वतःच्या संततीवर सावर्णी मनु आणि शनी यांच्यावर अधिक प्रेम व लक्ष देऊ लागली. ती वैवस्वत मनु, यम आणि यमी यांच्याकडे दुर्लक्ष करू लागली. विशेषतः यमाशी ती अत्यंत कठोरपणे वागू लागली. एके दिवशी सावत्र मातेकडील या वागणुकीमुळे क्रोधित होऊन यमाने तिला पायाने धमकावले. यामुळे छाया अतिशय संतप्त झाली आणि तिने यमाला शाप दिला, तुझा पाय कुजून जाईल. हे ऐकताच यम भयभीत झाला आणि तो धावत आपल्या पित्याकडे गेला. तो म्हणाला, पिताजी, मी मातेचा अपमान केलेला नाही, तरीही त्यांनी मला इतका भयंकर शाप दिला आहे.
आई आपल्या पुत्राला असा शाप देऊ शकते का? यमाने दुःखी स्वरात विचारले. सूर्यदेवांनी हा विषय अत्यंत गांभीर्याने विचारात घेतला. त्यांच्या मनात विचार आला की संज्ञा आपल्या मुलांवर अपार प्रेम करणारी होती, ती असा व्यवहार कधीच करू शकत नाही. त्यांना छायेबाबत संशय आला. आपल्या दिव्यदृष्टीने सूर्यदेवांनी संपूर्ण ब्रह्मांडाचे अवलोकन केले आणि त्यांना सत्य कळून आले. सूर्यदेव क्रोधाने छायेजवळ आले आणि तिला सर्व सत्य सांगण्यास सांगितले. छाया भयभीत झाली आणि तिने संपूर्ण सत्य उघड केले. संज्ञा सूर्याच्या तेजामुळे व्याकुळ होऊन निघून गेली होती. तिने आपल्या छायेला स्वतःचे प्रतिरूप बनवून तेथे ठेवले होते आणि ती आता उत्तर दिशेला घोडीचे रूप धारण करून तपश्चर्या करीत होती. सूर्यदेवांनी यमाला वचन दिले आणि त्याचा शाप काही अंशी सौम्य करत म्हणाले, पुत्रा, तुझा पाय कुजणार नाही, परंतु किडे तुझ्या पायाचे मांस खातील. त्या मांसापासून पृथ्वीच्या कल्याणासाठी मानवजातीचा जन्म होईल. तू मृत्यूचा देव होशील. सर्व जीवांचे अंतिम न्याय तुझ्याच हाती असेल.
यानंतर दुःखी अंतःकरणाने सूर्यदेव विश्वकर्म्यांकडे गेले. विश्वकर्म्यांनी त्यांना संज्ञा कुठे लपली आहे ते सांगितले. तेव्हा सूर्यदेवांनीही घोड्याचे रूप धारण केले आणि उत्तर दिशेकडे प्रस्थान केले. उत्तर हिमालयातील एका रम्य दरीत त्यांनी घोडीच्या रूपात तप करणारी संज्ञा पाहिली. संज्ञा त्यांना पाहताच भयभीत झाली आणि पळू लागली. सूर्यदेव तिच्या मागे धावू लागले. ते दोघे एकमेकांच्या भोवती फिरू लागले. याच संयोगातून अश्विनी कुमार जुळ्यांचा जन्म झाला. ते आधीच्या अश्विनी कुमारांचे भाऊ असल्याने त्यांना अश्विनी कुमार द्वितीय असे म्हणू लागले. अखेरीस सूर्यदेवांनी आपले खरे स्वरूप प्रकट केले. हे पाहून संज्ञा लज्जित झाली. ती पतीच्या चरणी पडून क्षमायाचना करू लागली. सूर्यदेव तिला उठवत म्हणाले, तू मला आपली वेदना का सांगितली नाहीस? मी तुझे दुःख कधीच सहन केले नसते. डोळ्यात अश्रू भरून संज्ञा म्हणाली, स्वामी, मला तुमच्या तेजामुळे त्रास होत होता, पण मला तुम्हाला दुःखी करायचे नव्हते, म्हणून मी हा मार्ग निवडला. सूर्यदेव संज्ञेला घेऊन विश्वकर्म्यांकडे गेले आणि म्हणाले, हे देवशिल्पी, कृपया माझे तेज कमी करा, जेणेकरून माझी पत्नी माझ्यासोबत सुखाने राहू शकेल. विश्वकर्मा तयार झाले. त्यांनी आपल्या अद्भुत यंत्राने सूर्याच्या तेजाचे घर्षण सुरू केले. एका विशाल खरादीवर सूर्याला ठेवून त्यांचे तेज कमी करू लागले. जसा जसा सूर्याचा तेज कमी होत गेला, तसा त्यांचा चेहरा अधिक सौम्य, अधिक मनोहर होत गेला. सूर्याच्या तेजातून निघालेल्या दिव्य कणांपासून अनेक दिव्य अस्त्रांची निर्मिती झाली. विष्णूंचे सुदर्शन चक्र, शंकरांचे त्रिशूल, कुबेराची शक्ती, कार्तिकेयांचे अस्त्र आणि इतर देवतांची शस्त्रे याच तेजातून निर्माण झाली. याच तेजाच्या एका अंशातून श्रीरामांच्या काळात पुष्पक विमानाची निर्मिती झाली.
सूर्यदेवांची वेदना असह्य होती, परंतु पत्नी प्रेमासाठी त्यांनी सर्व सहन केले. आता सूर्याचे तेज इतके सौम्य झाले की संज्ञा त्यांच्यासोबत सहजपणे राहू शकत होती. विश्वकर्म्यांनी दोघांनाही आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुमचे प्रेम मला स्पर्शून गेले आहे. सूर्या, तू पत्नीकरिता आपले तेज त्यागले आहेस. हा त्याग वंदनीय आहे. मी तुला एक दिव्य रथ देतो, ज्यावर आरूढ होऊन तू दररोज आकाशमार्गे प्रवास करशील. विश्वकर्म्यांनी सूर्याकरिता 7 घोड्यांचा स्वर्णिम रथ तयार केला. हे 7 घोडे सप्तछंदांचे प्रतीक होते. अरुण याला त्या रथाचा सारथी नेमण्यात आले. तो संज्ञेचा भाऊ होता. अशा प्रकारे सूर्य आणि संज्ञेचे पुनर्मिलन झाले. दोघे सुखाने राहू लागले. छायेलाही क्षमा करण्यात आली आणि ती सूर्याची द्वितीय पत्नी म्हणून राहू लागली. यम धर्मराज बनले. वैवस्वत मनुने मानव सभ्यतेची स्थापना केली. अश्विनी कुमार देवांचे वैद्य झाले. सावर्णी मनु भावी मन्वंतराचे अधिपती बनले आणि शनी ग्रह बनून आकाशात स्थिरावले. काळचक्र अखंड फिरत राहिले. सूर्य आपल्या स्वर्णिम रथावर आरूढ होऊन दररोज पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रवास करू लागले. त्यांच्या किरणांनी जीवनाला आकार दिला. वनस्पती वाढल्या, प्राणसृष्टीला चेतना मिळाली. एकदा संज्ञेने विचारले, स्वामी, तुम्ही रोज इतका परिश्रम का करता? तुम्ही थकत नाही का? सूर्य गंभीरपणे म्हणाले, प्रिये, मी या सृष्टीशी एक प्रतिज्ञा केली आहे. जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत मी माझ्या कर्तव्यातून विचलित होणार नाही. मी थांबलो तर जीवनच थांबेल. संज्ञा भावूक झाली. तिने त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हटले, तुमची दृढता वंदनीय आहे. मी सदैव तुमच्यासोबत आहे. प्राचीन शास्त्रांमध्ये एक श्लोक सांगितला आहे, आदित्यस्य नमस्कारम ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्त्रेषु दारिद्र्यम नोपजायते. ही केवळ सूर्यदेवांची कथा नाही, ही आहे कर्तव्याची कथा, त्यागाची कथा आणि अखंड चालू असलेल्या तपस्येची कथा. दररोज उगवणारा सूर्य आपल्याला शिकवतो, स्वतः जळून इतरांना उजळवायचे कसे. सूर्य कधी थांबत नाही. तो थकतो पण थांबत नाही. तो जळतो पण तक्रार करत नाही, कारण त्याला माहीत आहे, तो थांबला तर जीवन थांबेल. अंधार कितीही दाट असो, प्रकाश नक्की येतो. रात्रीनंतर दिवस येतोच. पतनानंतर उत्थान अटळ असते. जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत सूर्य आहे आणि जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत जीवन आहे. हीच आहे सूर्यदेवांची अनंत, रहस्यमयी आणि प्रेरणादायी कथा. ओम सूर्याय नमः.